नमस्कार मित्रांनो, टूर दी कोकण महाराष्ट्रामध्ये मी अमित पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे. आपण रत्नागिरीची सफर करतो आहे आणि आता आपण एक अतिशय प्रेक्षणीय स्थळाला भेट दिलेलं आहे. देवघळी बीच म्हणून या ठिकाणाला म्हटलं जातं मित्रांनो. देवघळी बीच म्हणा किंवा कशेळी बीच म्हणा, ही दोन्ही नावं सारखीच आहेत. इथे सनसेट पॉईंट म्हणून ओळखला जातो हा पॉईंट. तर तुम्ही हा अप्रतिम व्ह्यू बघा मित्रांनो. आपण मी तर बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. तेच ते ठिकाण आपण आता तिथे खाली जाणार आहोत आणि ह्या सूर्य जेव्हा अस्ताला जातो त्याचा अप्रतिम आपण दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत कायमसाठी. ते बघा, तुम्ही इथून पाहू शकता. आधी सुरुवातीला हा नजारा किती सुंदर दिसतोय बघा. मला माहीत आहे तुम्ही वरतून बघताय तर तुम्ही असं म्हणताय की कधी एकदा खाली जातो आणि त्याचं चित्रण आम्ही तुम्ही करताय, तर ते चित्रणासाठी सुद्धा जाणार होतं. बघताय ना, भरतीची वेळ आहे मित्रांनो, बरोबर ना. पहिल्यांदा मी इथून तुम्हाला वरतून चित्रीकरण यासाठी दाखवतो की इथून वरतून सुद्धा नजारा कसा दिसतोय बघा. बघता ना तुम्ही हा, तुम्ही पाहतायत टूर दी कोकण महाराष्ट्र. माझं नाव आहे अमित. आता आपण आहोत देवघळी बीच येथे. देवघळी बीच म्हणजेच मित्रांनो कशेळी बीच म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सनसेट पॉईंट आहे हा. मला तर इथे येऊन खूपच छान वाटलं आहे. वाव, तुम्ही मला सगळीकडे जायला छान वाटतं. हो, सगळीकडेच मला छान वाटतं, कारण हे ठिकाणच आहेत मित्रांनो तशी. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधील हे रत्नागिरीपासून जवळजवळ मला वाटतं अडतीस चाळीस किलोमीटर होतं हे. आता हे राजापूरमध्ये आपण आलेलो आहोत जवळजवळ. तर हा कशेळीचा जो सनसेट पॉईंट आहे तो तुम्ही आता अनुभवा माझ्याबरोबर. आपण आता स्टेप्सनी खाली जाऊया आणि त्याच्यानंतर चित्रीकरण करून तुम्हाला मी दाखवतो. तोपर्यंत तुम्ही हा लाटाचा आवाज एकदम, मी काही बडबड करत नाही, एकदम स्तब्ध राहतो. पुन्हा एकदा तुम्ही ह्या लाटांचा आवाज एका जवळून तुम्हाला दाखवणारच आहे. या माझ्याबरोबर. तर मित्रांनो या या स्टेपच्या साहाय्याने आपल्याला खाली हां मित्रांनो या स्टेपच्या साहाय्याने आपल्याला खाली उतरायचं आहे. पाहता ना तुम्ही, चलिये तुम्हाला आता येथील हे सनसेटचं दृश्य आपण कॅच करूया आपल्या कॅमेऱ्यामध्ये आणि तुम्हाला कळेलच हीच ती जागा आहे मित्रांनो. आपण इथेच याच क्षणासाठी आपण इथे आलो होतो. या माझ्याबरोबर तुम्ही.
पाहता ना मित्रांनो, हो, हे राजापूर तालुक्यामधील हे देवघळी बीच म्हणून हे क्षेत्र ओळखलं जातं आणि त्यातील हा सुंदर दृश्य तुम्ही न्याहाळताय आता आपल्या चॅनलमधून. त्याचं नाव आहे टूर दी कोकण Maharashtra. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता, इथे आपल्याला बसण्याची सुविधासुद्धा आहे. आपले मित्रमैत्रिणी किंवा कुटुंबासमेत जेव्हा येता तेव्हा इथे बसण्याची सुविधा आहे तुम्हाला इथे. तर इथे असं बसून आपल्या आठवणीमध्ये तुम्ही रमून जाल गप्पाटप्पांच्या ओघामध्ये. तर हे तुम्हाला बसण्याची सुविधासुद्धा इथे दिलेली आहे. तर छान आहे. आणि हा एक सेल्फी पॉईंट म्हणून सुद्धा ओळखला जातो. बरेचसे पर्यटक इथे आलेले आहेत मित्रांनो आजच्या दिवसाला. बघा तुम्ही बघू शकता बरेचसे पर्यटक आलेले आहेत इथे. बघा मित्रांनो तुम्ही बघता ना पाणी कसं आतमध्ये येत आहे बघा. मित्रांनो या पाण्यामध्ये उतरण्याचं धाडस करू नका, तुम्ही कितीही पोहण्यामध्ये तीक्ष्ण जरी असाल तरी पण, कारण अपघात असेच होतात मित्रांनो. तर ही खबरदारी नेहमी बाळगा तुम्ही. हे बघा तो सफेदवाला माणूस बघा, तो तो उडवतोय.
आलो इथे बाबा, चार्जिंग संपली, पाण्यात पडू शकतो.
बघता ना मित्रांनो, हेच काही क्षण अनुभवण्यासाठी आपण इथे देवघळी बीचला भेट दिली होती. बघा हेच ते अप्रतिम सौंदर्य तुम्हाला इथून न्याहाळता येण्यासाठी आपण इथे आलो आहोत. पाहताय ना तुम्ही हे देवघळी बीच येथील हा नजारा. तर तुम्ही पाहताय ना हा नजारा आहे ना अप्रतिम. बघा तिकडे सनसेट होत आहे, सनसेट होण्याच्या मार्गावरती आहे. हा सनसेट पॉईंट म्हणून सुद्धा ओळखला जातो. हे बघा देवघळी बीचवरून हे आपण पाहतोय हे अफलातून दृश्य सनसेट होताना.
तुला बरोबर नाही.
बसला पण.
तर मित्रांनो तुम्ही बघताय बरेचसे पर्यटक आपला सेल्फी घेण्याच्या नादामध्ये आहेत इथे. तर ही पण एक अर्थात सेल्फी पॉईंट म्हणून सुद्धा ओळखला जातो हा हे ठिकाण, तुम्ही बघू शकता. तर काय मित्रांनो मज्जा येते ना. सनसेट होण्याची वेळ आलेली आहे आता. पण मित्रांनो जे तुम्ही क्षेत्र बघितलं तिथे तर मग खाली जाणं खाली जाणं आणि तिथला आनंद अनुभवूया. असे तुम्ही माझ्यासोबत राहा मित्रांनो. आपलं चॅनलचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र आणि माझं नाव आहे अमित. आता आपण जी जागा बघताय तुम्ही तिथे खाली आपण जायचं आहे, या माझ्यासोबत. तर मित्रांनो आपण सनसेट पॉईंट तर तो तिथे आहे, तुम्ही बघितलाच असेल. तिथे बरेचसे पर्यटक एन्जॉय करताना तुम्ही पाहिलेच असणार. आता आपण मित्रांनो इथे या समुद्रकिनारे लगत खाली उतर खाली उतरूया आणि तेथील मजा अनुभवूया. मित्रांनो वरतून सुद्धा व्ह्यू खूप छानच दिसतोय, पण म्हणतात ना जवळ जाऊन या रेतीचा सुगंध आणि या पाण्याचा मिलाप, म्हणजे रेती आणि पाण्याचा जो मिलाप होईल त्यानंतर जो येणारा सुगंध आहे तो आपण अनुभवूया. तर तुम्ही मला माहिती आहे, मला खात्री आहे तुम्ही माझ्यासोबतच आहात, कारण तुम्हाला देवघळी बीच अतिशय आवडला आहे, यात काही शंका नाही आहे, कारण आहेच तसा हा सनसेट पॉईंट म्हणून ओळखला जातो. तर सोबत राहा मित्रांनो माझ्यासोबत. तर तुम्ही इथे इथले पर्यटक तुम्ही बघितलेच असणार, इथे बसण्याची सुविधा आहे, तर पर्यटक आपले गप्पा टप्पा मारतायत आणि या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत आहेत. तर तुम्ही असेच सोबत राहा माझ्याबरोबर. तुम्ही या खाली. तुमचं नाव काय साहेब?
मी पांचावरती.
पांचाळ सुरेश. माझं नाव अमित.
मी आता उद्या आमची जत्रा आहे गावची इथली, कात्रा देवीची, तिकडे आलो होतो, म्हटलं आज जरा इथे जाऊन येऊ.
बरं, अच्छा अच्छा अच्छा. तिकडे मालगुंड बीचला सुद्धा तुम्हाला वेळ मिळाला तर जाऊ ना, तोही अप्रतिम आहे.
नाही, मी आम्ही पाहिलंय, मी पाहिलंय, हिला पण पाहिलं, दाखवलंय, सगळं पाहिलं.
पाहिलं आहे ना? ओके, बरं बरं,
भाटे बीच, मालगुंड, रत्नागिरी सगळं.
हो, व्हेरी गुड, चालेल.
मजा येते, बरं वाटतं.
हो हो, चला तर परत भेटूया आपण. धन्यवाद. मित्रांनो तुमची रजा घेण्याची वेळ आलेली आहे. हा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. तुम्ही माझ्याबरोबर होतात. आपला चॅनल आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. आपण या आता या व्हिडिओची सांगता करूया इथेच आणि आपण आता चाललो आहोत भाटे बीचला. भाटे बीचचा नवीन एक ब्लॉग तुमच्यासाठी मी सादर करणारच आहे, तर तोही मित्रांनो आवर्जून बघा. सोबत राहा माझ्याबरोबर असेच. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता टूर दी कोकण महाराष्ट्र. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत आपली काळजी घ्या, मज्जा करा, मस्ती करा, काही करा. Bye bye, see you.